पृथ्वीराज देशमुख हे आमदार होतील, खासदार होतील, गोपीचंद पडळकर हे मंत्री होतील, पण मला कुठंतरी राज्यपाल तरी करा, नाहीतर आमचं बँडवाल्यासारखं व्हायचं, असं विधान आमदार सदाभाऊ खोत यांनी केलं. या विधानानंतर कार्यक्रमात एकच हशा पिकला. काल सांगली जिल्ह्यातील विटा येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. यावेळी आमदार सदाभाऊ खोत उपस्थित होते. यावेळी खोत यांनी पडळकर यांचं कौतुक केलं. यावेळी त्यांनी मंत्रिपदावरून टोला लगावला. नेमके आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सदाभाऊ खोत म्हणाले, गोपीचंद पडळकर यांनी दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी संघर्ष केला. गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोरणारा नाही तर मंगळसूत्राचं रक्षण करणारा आहे. कारण योद्धा रणांगणात हरत असेल तर त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. देवाभाऊ एकदा पडळकर यांना मंत्री केल्याशिवाय थांबणार नाही. तोपर्यंत कोणीही देव पाण्यात ठेवले तरी काहीही होणार नाही. यावेळी बोलताना सदाभाऊ खोत यांनी मला राज्यपाल तरी करा असं म्हणताच कार्यक्रमात हशा पिकला. पृथ्वीराज देशमुख हे आमदार होतील, खासदार होतील, गोपीचंद पडळकर हे मंत्री होतील, पण मला कुठंतरी राज्यपाल तरी करा, नाहीतर आमचं बँडवाल्यासारखं व्हायचं. बँडवाल्याचं कसं असतं, चांगलं गाणं वाजवायला लागला की शेजारी असणारे सर्व म्हणतात की पुन्हा एकदा होऊन जाऊ दे, तशी आमची अवस्था झाली आहे. सदाभाऊ खोत यांच्या विधानानंतर एकच हशा पिकला. गोपीचंद पडळकर यांनी आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीवरही भाष्य केलं. गोपीचंद पडळकर म्हणाले, जयंत पाटील अजून तळ्यात मळ्यात करत आहेत. त्यांचे कुठं जायचे हे अजून ठरत नाही, पण आपल्या विरोधात ताकदीनं लढायचं हा जयंत पाटील यांचा अजेंडा पक्का आहे, असा टोलाही गोपीचंद पडळकर यांनी लगावला. जयंत पाटील यांना आता गट आणि पक्ष विचारत नाही. भाजपशिवाय देशाला आणि सांगलीलाही पर्याय नाही. यामुळं आता होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत सांगली जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा रोवू, असंही आमदार पडळकर म्हणाले.